धक्कादायक लोखंडी टॉमीने शेतकऱ्याला सावकाराच्या गुंडांकडून मारहाण मालेगाव तालुक्यातील घटना मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल मालेगाव तालुक्यातील कोठरे शिवारातील बापू भिका पवार यांचे शेत असून त्यांनी दहा वर्षांपूर्वी एका सावकाराकडून वीस लाखांचे कर्ज घेतले होते त्या त्यांनी त्यांची शेती सदर सावकाराकडे गहाण ठेवली होती मात्र त्या वीस लाखांची शेतकऱ्याने एक्क्यात्तर लाखाची परतफेड केलेली असताना शेतकऱ्याची जमीन परस्पर हडप करून काल दिनांक का तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान त्या शेतीवर ताबा घेण्यासाठी गुंड पाठवले जमिनीचा ताबा घ्यायला येणाऱ्या गुंडांकडून बापू पवार या शेतकऱ्याला त्यांचा मुलगा मनोज पवार पत्नी निर्मला पवार यांना लोखंडी टॉमीने बेदम मारहाण केल्याने बापू पवार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मालेगाव सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत वडनेर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे मी मनोज पवारे शिवार वायगावचा आहे मी आमच्या वडिलांनी दहा वर्षापूर्वी शेतीसाठी म्हणजे सावकाराकडून कर्ज घेतलं होतं तर ते कर्ज घेतल्यानंतर ते वडिलांकडून त्यांनी कशी खरेदी घेतली ते मला पण नीट सांगता येणार नाही मग ते खरेदी घेतल्यानंतर त्यांनी ते परस्पर ते असे व्यवहार करून आणि आमची फसवणूक केलेली आहे आणि आता ते कब्जा घ्यायचा प्रयत्न करताय मग ते कब्जा घ्यायला आम्ही विरोध केला पोलीस स्टेशनला पण सगळ्या गोष्टी माहिती पण मग पोलिसांनी कुठली अजून ना ऍक्शन असं म्हणावं असं घेणे झालं मग काल त्यांनी गावगुंड पाठवले ते मालेगावचे गावगुंड होते कोणतरी सात आठ दहा जण आणि त्यांनी आम्हाला मारहाण केली आम्हाला म्हणजे आमची कांदा लागण चालू होती तिथे कांदा लागण चालू असताना सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे पावड्या होत्या आणि ते ये होत आपलं ते सळी टामी म्हणतात खंडे खोदायसाठी त्याच्याने महाराण केलेली मला पण इथं खूप लागलेले वडलांना वीस लाख रुपये घेतलेले साहेब आणि ते वीस लाखाच्या बदल्यात मी माझ्या जीवाचं रान करून एकाहत्तर लाख रुपये दिलेले सगळं मी ते बँकेमार्फत सुद्धा पैसे दिलेले त्यांना तरी सुद्धा माझी जमीन परत करायला ते तयार नाही खूप <laughs> सगळं मग ते उपनिबंधकाकडे वकिलांचा सल्ला घेतला घेतल्यानंतर मग ते उपनिबंधकांकडे मी दिलेले पण मग त्यांनी पण अजून कुठले ऍक्शन घेतलेले <laughs> आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरू नका